पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घानाच्या अध्यक्षांबरोबर द्विपक्षीय तसंच शिष्टमंडळस्तरीय चर्चा. भारत आणि घाना यांच्यात चार सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. लोकशाही ही भारतासाठी व्यवस्था नव्हे तर संस्कार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं घानाच्या संसदेत प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घानाच्या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मान. भारत आणि घाना यांच्या युवा वर्गाला आणि दोन्ही देशांच्या सांस्कृतिक विविधतेला हा पुरस्कार समर्पित, पंतप्रधानांची भावना. दहशतवादासंदर्भात अधिक एकत्रित जागतिक प्रतिसादाच्या गरजेवर परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी दिला भर. भारत अमेरिका संबंध हे पाकिस्तानसारख्या तिसऱ्या देशावर अवलंबून नसल्याचं जयशंकर यांचं प्रतिपादन. राज्यात पोस्ट किंवा कुरिअरद्वारे अंमली पदार्थांची विक्री होऊ नये यासाठी पोस्टासह सर्व कुरिअर कंपन्यांना नोटीस, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. बार्टी, सारथी, महाज्योती, आर्टी या संस्थांमध्ये यापुढे विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर विविध अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. वाळू आणि रेती वाहतुकीसाठी आता चोवीस तास परवानगी, यासाठी जीपीएस प्रणाली आणि सीसीटीव्ही कॅमेरा पद्धती लागू करण्यात येईल, विधानसभेत महसूल मंत्र्यांची घोषणा. सरकारच्या परवानगीपूर्वीच ॲप आधारित वाहन सेवा पुरवठादार कंपन्यांनी ग्राहकांना बाईक टॅक्सी सेवा देण्याचा प्रयत्न केल्यास या कंपन्यांवर कारवाई करण्याचा परिवहन मंत्र्यांचा इशारा. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरातल्या तयारीचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आढावा. वारकऱ्यांसाठीच्या सोयी सुविधांची केली प्रत्यक्ष पाहणी. आणि कर्णधार शुभमन गिलच्या दमदार द्विशतकी खेळीनं बर्मिंगहम क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवशी भारत भक्कम स्थितीत.